भारतीय राजकारणात गेल्या अनेक दिवसांपासून सातत्याने चर्चेचा विषय ठरलेल्या एक देश एक निवडणूक या विधेयकाला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिल्याची महत्त्वाची माहिती समोर आली आहे. काही दिवसापूर्वीच माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या नेतृत्वाखाली समितीने वन नेशन वन इलेक्शन संदर्भातील अहवाल तयार केला होता. या अहवालात एक देश एक निवडणूक विधेयकाच्या बाजूने शिफारस करण्यात आली होती. त्यामुळे यंदाच्या हिवाळी अधिवेशनात एक देश एक निवडणूक विधेयक संसदेत सादर केले जाईल अशी चर्चा होती. त्यानुसार आता केंद्रीय मंत्रिमंडळाने या विधेयकाला मंजुरी दिली असल्याची माहिती समोर आली आहे.
आता हे विधेयक लोकसभा आणि राज्यसभेत मांडले जाईल. दोन्ही सभागृहांची मंजुरी मिळाल्यानंतर या विधेयकाला कायद्याचे रूप प्राप्त होईल. त्यामुळे आता एनडीए सरकार एक देश एक निवडणूक विधेयक संसदेत कधी मांडणार याची उत्सुकता सर्वांना लागली आहे. दरम्यान पुढील आठवड्यात हे विधेयक मंजुरीसाठी संसदेच्या पटलावर मांडले जाऊ शकते. मात्र इंडिया आघाडीचा एक देश एक निवडणूक असणारा विरोध पाहता या विधेयकाला इतक्या सहजासहजी मंजुरी मिळण्याची शक्यता फारच कमी आहे. एक देश एक निवडणूक या भाजपच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाकांक्षी विषय आहे. देशात तिसऱ्यांदा सत्ता आल्यानंतर भाजप एक देश एक निवडणूक हे धोरण पुढे नेईल याबाबत अंदाज वर्तवले जात होते. हे अंदाज आता खरे ठरण्याची शक्यता आहे. लोकसभेत एक देश एक निवडणूक विधेयकाला विरोध झाल्यास ते संसदेच्या स्थायी समितीकडे पाठवले जाऊ शकते. मात्र सत्ताधारी एनडीए आघाडी एक देश एक निवडणूक विधेयकाला यंदाच्या अधिवेशनात मंजूर करवून घेऊ शकते का, हे पाहावे लागेल.